नमस्कार शेतकरी मित्रांनो, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज सात सप्टेंबर दोन हजार चोवीस, आजच्या रोजी श्रींचं आगमन, गणरायांचं आगमन झालेलं आहे आणि या आगमनाच्या दिवशी वरुण राजांनी आपल्या हलक्या स्वरूपाचा शिडकावा छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना केलेला आहे आणि श्रींचं आगमन पावसांच्या पावसाच्या उपस्थितीत झालेलं आहे. मात्र उद्या पावसाची उघडीप छत्रपती संभाजीनगरमध्ये मिळण्याची शक्यता आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी पडण्याची शक्यता राहील, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. मात्र नऊ, दहा, अकरा, बारा या चार दिवसांमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या घाटमाथ्यांवरती कन्नड, खुलताबाद, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव या भागांवरती हलक्या आणि मध्यम स्वरूपाच्या सरी पडण्याची शक्यता नऊ, दहा, अकरा, बारा तारखेला पडण्याची शक्यता आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि गंगापूर, वैजापूर, पैठण या भागांना दहा आणि अकरा तारखेला हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. वाहुनी स्वरूपाचा हा पाऊस नसणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. मोठा पाऊस नसणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. हलका आणि मध्यम स्वरूपाचाच पाऊस हा पडणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तेरा तारखेनंतरही उघडीप मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना उघडीप मिळण्याची शक्यता राहील. तेरा तारखेनंतर बघा घाटमाथ्यांवर तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील, अन्यथा कुठेही हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता नसणार आहे. तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा तारखेला उघडीप मिळणार आहे. तुरळक एखाद्या ठिकाणी वातावरणाची तापमान वाढल्याच्या नंतर हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण आज सध्या तुरीच्या आपल्या शेतामध्ये आलेलो आहेत आणि तुरीची हाईट बघा काय आहे, सहा सात फूट तुरीची हाईट झालेली आहे आणि जोरदार असं पीक आलेलं आहे आपण, कारण की जून महिन्यात पहिल्याच आठवड्यात आपण तुरीची लागवड केलेली आहे. पाच तारखेला, पाच जून दोन हजार चोवीसला तुरीची लागवड झालेली आहे आणि उत्कृष्ट असा संपूर्ण हा प्लॉट आहे. बघा, जाळं झालेलं आहे इथं. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना ज्यांना कोणाला हवामानाविषयी अंदाज पाहिजे असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्याला व्हिडिओ टाकल्याच्या नंतर तुम्ही म्हणताय की व्हिडिओ तुमचा लेट येतोय. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला ताबडतोब एका मिनिटाच्या आत तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी हवामानाविषयी अंदाज मिळेल. धन्यवाद.